नवप्रविष्ट पोलीस शिपाई दीक्षांत संचलन समारंभ संपन्न. नवप्रविष्ट पोलीस शिपाई दीक्षांत संचलन समारंभ संपन्न झाला. देशसेवा करण्याचं सौभाग्य प्रत्येकालाच प्राप्त होतं असं नाही, त्यासाठी कठोर परिश्रम घ्यावे लागतात आणि मगच देशसेवेच्या प्रक्रियेत सहभाग मिळत असतो. स्वतःसाठी आणि आपल्या कुटुंबासाठी सगळेच जगत असतात, त्यात वेगळं असं काही नाही. परंतु देश प्रथम तर कुटुंब आणि स्वतःचा विचार नंतर, हा शुद्ध विचार आणि देशप्रेम मनाशी बाळगणारे खरे वीर म्हणजेच वर्दी परिधान केलेला जवान. मग तो लष्करी सेवेत असो की कायदा आणि सुव्यवस्था सांभाळणारा पोलीस, तो सर्वसामान्यांच्या कक्षेतून असामान्य कक्षेत प्रवेश करतो. महाराष्ट्र राज्याच्या नवप्रविष्ट पोलीस शिपाई सत्र क्रमांक 68 चा दीक्षांत संचालन समारंभ राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 येथील कॅम्प बाळेगाव मुख्य कवायत मैदान येथे संपन्न झाला. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 8 गोरेगाव आणि गट क्रमांक 6 धुळे यांचा दीक्षांत संचालन समारंभात सहभाग होता. या प्रसंगी नवप्रविष्ट पोलिसांनी शपथ ग्रहण करत देशसेवेसाठी सदैव तत्पर आणि कर्तव्याचं प्रामाणिक पालन करण्याचा संकल्प केला. या दीक्षांत सोहळ्याप्रसंगी राज्य राखीव बलाच्या नवप्रविष्ट पोलिसांनी केलेल्या पासिंग आऊट परेड उपस्थितांचं लक्ष वेधून घेतलं, तर या पोलिसांच्या कुटुंबियांच्या डोळ्यात आनंदाश्रू तळून आले. यावेळी राज्य राखीव पोलीस बल महाराष्ट्र राज्याचे पोलीस उपमहानिरीक्षक मोक्षदा पाटील, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 11 नवी मुंबईचे समादेशक प्रभाकर शिंदे यासह अधिकारी, कर्मचारी आणि नवप्रविष्ट पोलिसांचे कुटुंबीय उपस्थित होते. आज माझ्या आणि माझ्या कुटुंबियांच्या आयुष्यातला अत्यंत आनंदाचा क्षण आहे. महाराष्ट्र पोलीस म्हणून भरती झालो. देशसेवा करण्याची संधी मिळाल्यानं मी स्वतःला भाग्यवान समजतो. आज माझे आजोबा आणि वडील या जगात असते तर मला खाकी वर्दीत पाहून त्यांना खूप आनंद झाला असता. माझ्या आयुष्यातला इतका मोठा आनंदाचा क्षण साजरा करत असताना आज खऱ्या अर्थानं त्यांची उणीव भासत आहे, अशी प्रतिक्रिया नवप्रविष्ट पोलीस राज्य राखीव बल देवेश निकम आणि इतर नवप्रविष्ट पोलिसांनी प्रतिक्रिया दिली आहे.